स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये उत्कृष्ट गृहिणीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मेथी किंवा पुदिना वाळवून पूड करून ठेवल्यास ही पूड कोणत्याही पदार्थात वरून घातल्याने पदार्थ खूपच चविष्ट बनतो. पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो, त्यामुळे सगळ्यात आधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. म्हणजे कणिक भिजवताना पोळ्या करताना कणिक थेट ओट्यावर पडणार नाही आणि त्यामुळेच पोळ्या झाल्यानंतर ओटा स्वच्छ करण्यासाठी फार वेळ सुद्धा लागणार नाही. लेमन टी प्यायल्याने शरीराला आलेला आळसपणा आणि थकवा निघून जातो आणि आपल्याला ॲक्टिव्ह बनवतो. जर तुम्हाला वाटत असेल की सिलेंडर जास्त दिवस राहावा, गॅस संपवू नये म्हणून यासाठी गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवावी. गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवल्यामुळे गॅस जास्त वाया जात नाही. आलू पराठा चविष्ट बनवण्यासाठी बटाट्याच्या सारणात थोडी कसुरी मेथी टाका. बटाट्याचे भरीत करताना बटाटे उकडून घेतले तरी चालेल, पण शक्य असल्यास चुलीवर राखेत भाजून घेतलेल्या बटाट्यांचे भरीत अतिशय चविष्ट लागते. शेपूची भाजी बनवताना त्यात थोडी पालक ही चिरून घाला आणि फोडणीत लसूण जास्त घाला, त्याने शेपूचा उग्र वास कमी होतो आणि भाजी सुद्धा चविष्ट होते. तुपाला छान खमंग तुपाला छान खमंग असा वास यावा यासाठी तूप कडवल्यानंतर त्यामध्ये पाच सहा तुळशीची पाने टाकावी. तुळशीची पाने टाकल्यामुळे तुपाला खूप छान वास येतो. खाल्लेली नीट पचत नाही, ज्यांची पचनक्रिया ठीक होत नसेल तर अशा लोकांनी एक कप लेमन टी दररोज घेतले तर त्यांची पचनक्रिया उत्तम राहील. किचनमध्ये सिंकच्या जाळीवर नेहमी दोन तीन फिनेलच्या गोळ्या टाकून ठेवाव्या. त्याच्या वासाने पाईपमधून झुरळ आणि किडे येत नाही.